navas (भाग २). लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. 4 दिवसांनी खरोखरच आश्चर्य झालं. ऑफिसमधून अपूर्वा नुकतीच घरी आली होती. बाबांचा फोन वाजला आणि तिच्या कानावर शब्द पडले, अरे विशू, काय म्हणतोस, कसा आहेस? आणि त्याचबरोबर देवळातल्या सगळ्या घंटा जणू तिच्या मनातच जोरजोरात वाजू लागल्या. कान टवकारून ती बाबांचा एक एक शब्द ऐकत होती. अरे काय म्हणतोस काय? का रे, आम्ही गावी येऊ? काही प्रॉब्लेम तर नाही ना? त्यानंतर काही वेळ शांतता होती आणि मग आनंदाने बाबा काहीतरी बोलू लागले. अरे काय म्हणतोस काय? तुझ्या लेकासाठी माझ्या लेकीचा हात. आपली मैत्री नात्यात बदलूया. अरे याहून चांगली गोष्ट ती कोणती? हो हो, मी लगेचच हिच्याशी आणि अपूर्वाशी बोलून घेतो. बाबांनी मग आनंदाने आईला हाक मारली आणि अपूर्वालाही. अपूर्वा, विश्वनाथ काकांचा फोन होता. त्यांनी तुला त्यांच्या मुलासाठी संदीपसाठी तुला मागणी घातली आहे. अपूर्वाला तर कोण आनंद झाला होता. म्हणूनच काय संदीप हा शब्द तिला ऐकूच गेला नाही. तिच्या कानाने बहुतेक संदेशच ऐकलं. या शुक्रवारी भेटायला आणि घर पाहायला गावी बोलावलंय. तुझं काय म्हणणं आहे बेटा? अपूर्वा लाजली. जाताना एवढंच म्हणाली, तुम्ही काय ठरवाल तसं. आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. यांना आता काय करायचं ते करू दे. तिने मनाशी ठरवलेलं तर पूर्ण झालं होतं ना. उपास तापास करायच्या आधीच तिचा नवस पूर्ण झाला होता. अर्थात असं तिलाच वाटलं होतं. पुढचे 2 दिवस भुरकन उडाले. तिला वाटलं बरं झालं नंदू क्रिकेट टुर्नामेंटसाठी 2 दिवस बाहेर गेलाय ते, नाहीतर चिडवून चिडवून हैराण केलं असतं. आणि संदेशला काय म्हणाला होता? लोमडी. बरं का बंधुराजा, आता तोच लोमडी तुझे भाऊजी होणार आहे. अपूर्वा लाजली. त्या रात्री नंदू टुर्नामेंटहून उशिराच परत आला. त्यानंतर आईबाबांशी बराच वेळ गप्पा मारत होता. आता आईबाबा झोपायला गेले म्हणजे हा आपल्याला चिडवायला नक्की येणार. आणि तो आलाच. काय गं ताई, उद्या सकाळी तुम्ही विशूकाकांच्या घरी जाणार म्हणे. तू त्यांना पसंत पडलीस, पण तुला तो पसंत आहे की नाही? त्या लोमडीऐवजी त्या दिवशी घरी त्यांचा थोरला मुलगा संदीप आला असता तर बरं झालं असतं. मलाही पाहता आलं असतं ना त्याला. त्याच्या त्या बोलण्याचं अपूर्वाला जरा विचित्रच वाटलं, आश्चर्य वाटलं. गोंधळून तिने विचारलं, म्हणजे? अगं म्हणजे तुझ्या होणाऱ्या नवऱ्याला पाहता आलं असतं आणि तुझाही तिथे जाण्याचा त्रास वाचला असता. बरं चल, तुलाही उद्या निघायचं आहे आणि मलाही झोप आली आहे. असं म्हणून नंदू निघून गेला आणि अपूर्वा विचारच करत राहिली, हा काय बोलून गेला? तिला कळेच ना. संदीप काकांचा थोरला मुलगा म्हणजे त्याचं स्थळ आपल्याला आलंय. मग त्या दिवशी बाबा संदीप बोलले की संदेश? ते संदीपच बोलले असतील, पण आनंदाच्या भरात आपण ऐकण्यात चूक केली. ओ नो, खूप मोठा गोंधळ झालाय. जवळजवळ होकार कळवलाय आणि आपण उद्या जातोय हे सुद्धा निश्चित आहे. पण नाही, आपल्याला संदीपशी नाही संदेशशी लग्न करायचं होतं. ती रात्र तळमळत गेली. इच्छा नसूनही अपूर्वा आई-बाबांबरोबर गावी जाण्यासाठी ट्रेनमध्ये बसली.
कसंही करून हे लग्न होऊ द्यायचं नाही. तिला देवाचा भयंकर राग येत होता. कधी नव्हे तो तुला नवस केला आणि तोही तुला पूर्ण करता आला नाही. आता तुझ्याकडे कधी काही मागणार नाही मी. तुझ्यावरचा विश्वास आणि श्रद्धा पूर्ण उडाली आहे माझी. बाप्पांसोबत तिचं भांडण चालू होतं. स्टेशनवर न्यायला गाडी घेऊन संदेश आला तेव्हा तर तिच्या काळजात अगदी धस्स झालं. Welcome असं म्हणत त्याने गाडीचा दरवाजा उघडला. आई बाबा मागे बसले आणि ती त्याच्या शेजारी पुढे. एरवी तो शेजारी आहे पाहून तिला आनंद झाला असता. तिला त्याच्या अल्बमबद्दल विचारायचं होतं, त्याच्या नवीन गाण्यांबद्दल विचारायचं होतं, पण आता एकही शब्द फुटत नव्हता. आई बाबा मात्र त्याच्याशी छान गप्पा मारत होते. विश्वनाथ काकांचा वाडा तर खूप सुंदर होता. बाहेर बगीचा, निरनिराळ्या प्रकारची झाडं. आई बाबा जाम खुश दिसत होते. काकू काकांनी स्वागत केलं. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्यानंतर काका म्हणाले, विलास, घाईघाईने बोलावून घेतलं म्हणून त्रास तर नाही ना रे झाला? अरे म्हटलं, या सगळ्या गोष्टी वेळेवर व्हायला हव्यात. त्या दिवशी तुमच्या घरून निघालो आणि तेव्हापासून मला आणि गीताला दोघांनाही एकच आस लागून राहिली आहे, अपूर्वाला या घरात सून करून आणण्याची. अपूर्वा खरंच गोड आहे, हुशार आहे, सुंदर आहे. आमच्या संदीपसाठी अगदी सुयोग्य आहे. आमचा संदीपसुद्धा खूप हुशार आहे हं, इंजिनियर आहे. संदेश एवढा स्मार्ट नसेल, साधाच आहे, पण खूप प्रेमळ आणि समजूतदार आहे. समाजसेवेची त्याला भयंकर आवड. आमच्या कंपनीत वर्करच्या मुलांपासून ते त्यांच्या आयांपर्यंत हा सगळ्यांची काळजी घेईल. कुणाशी त्याचं पटत नाही असं नाहीच. सगळेजण त्याला जगतमित्र असे म्हणतात. विश्वनाथ काका बोलत होते. तसाच असणार तो, तुझाच लेक आहे ना? पण आहे तरी कुठे तो? विलासरावांनी विचारलं. अरे ऑफिसमध्ये काहीतरी महत्त्वाचं काम आलं म्हणून थांबावं लागलं. माझा संदेश अजून तेवढा जबाबदार झालेला नाही, त्यामुळे सगळी जबाबदारी संदीपलाच घ्यावी लागते. असो, पण सध्या तो विषय नाही, येईलच तो. आणि 5-1 मिनिटात गाडीचा आवाज झाला. अपूर्वाचं हृदय धडधडू लागलं. नाही नाही, हा कोण तो संदीप बिंदीप, मला तो आवडणारच नाही. मला ह्याच्याशी लग्न करायचं नाही. बाप्पा, चुकी तुझ्याकडून झाली आहे. आता हे लग्न तूच मोडून टाक. माझ्यापर्यंत काही येऊ द्यायचं नाही हं. मगाचचं बाप्पांबरोबरचं भांडण आता पुन्हा कंटिन्यू झालं होतं. संदीप आत आला. अपूर्वाने नजर उचलत त्याच्याकडे पाहिलं. उंची बरी होती, पण रंग सावळा. सावळा काय, थोडा काळाच. चापून चोपून बसवलेले केस, डोळ्यांवर चष्मा, अगदी साधे सुधे कपडे. तिला तो अजिबात आवडला नाही. पण येताच तो विलासरावांच्या आणि मनीषा काकूंच्या पाया पडला. चेहऱ्यावर एक मोठी स्माईल आणून अपूर्वाला सुद्धा हाय केलं. अपूर्वाचे ओठ स्माईल देण्यासाठी विलग झाले, पण रागामुळे पुन्हा ते आवळले.
मन मोकळेपणाने संदीप गप्पा मारत होता, पण तिला संदीप अजिबात आवडला नाही. संदेश भेटायच्या आधी ह्याचं स्थळ आलं असतं तर कदाचित तिने होकार दिला असता, कारण एवढा हुशार, स्वभावाने चांगला, श्रीमंत, समजूतदार नवरा तिला हवा होता. पण संदेश भेटल्यामुळे सगळा घोळ झाला होता. नाश्ता पाणी झाला. मग विश्वनाथ काका म्हणाले, मला वाटतं संदीप आणि अपूर्वाला एकमेकांसोबत बोलायला वेळ द्यायला हवा. अरे विलास, आपल्या वेळेसची गोष्ट वेगळी होती, आजकालची पिढी वेगळी. लग्नाआधीच एकमेकांच्या अपेक्षा, आवडीनिवडी, समस्या, विचार समजून घेतले की मग पुढे त्रास होणार नाही. संदीप, मला वाटतं तुम्ही दोघं बाहेर फिरून या, निवांत वेळ घ्या. आयुष्याचा प्रश्न आहे, घाई घाई नकोच, विश्वनाथ काका म्हणाले. विलासरावांनी सुद्धा संमती दिली. आणि बरं का बेटा अपूर्वा, तू ही मन मोकळेपणाने संदीपशी बोल. तुझ्या मनातल्या शंका, प्रश्न सगळं विचार बरं. हे बघ, आम्ही लग्नाचं प्रपोजल आणलं म्हणजे लग्न ठरवूनच टाकलं असं नाही. भेटल्यानंतर, बोलल्यानंतर तुला असं वाटलं की संदीप आपल्यासाठी योग्य स्थळ नाही, तरीही काहीही हरकत नाही. आम्हाला वाईट वाटेल, पण राग निश्चितच येणार नाही, कारण आयुष्याचा प्रश्न आहे. तेव्हा दोघांनी नीट विचार करून निर्णय घ्या हं, काका म्हणाले. अपूर्वा मनातून नाराज होती. तिला संदीप बरोबर बाहेर जायचंच नव्हतं, पण सगळ्यांसमोर टाळताही येत नव्हतं. तिला सगळ्यांचाच राग येत होता आणि स्वतःच्या उतावीळपणाचा, मूर्खपणाचा जरा जास्तच. चलताय ना मग? संदीपने विचारलं. त्याच्या मागे मग ती शांतपणे जाऊ लागली. इथून पुढे एक मोठं गार्डन आहे, तिथे जाऊया का? त्याने विचारलं. ती काही बोलली नाही. तिच्या चेहऱ्यावरची नाराजी आणि राग अधिक स्पष्ट झाला. तुम्हाला एक विचारू का? तुम्हाला माझं स्थळ पसंत नाही आहे का? मगासपासून मी ऑब्झर्व करतोय की तुम्ही फार शांत आहात. म्हणजे कदाचित शांत असणं हा तुमचा स्थायी स्वभाव असू शकेल, पण या शांततेत नाराजीसुद्धा दिसते म्हणून विचारलं. त्याच्या त्या बोलण्याने अपूर्वा थोडी सावध झाली. ह्याला अचानक नकार कसा द्यायचा ते काही तिला पटलं नाही, म्हणून तिने वेळ मागून घेतला. नाही तसं नाही, पण लग्न म्हटलं तर खूप साऱ्या गोष्टींचा विचार करावा लागतो आणि आपली तर पहिल्यांदाच भेट होतीये, ती म्हणाली. हो, ते बाकी खरं आहे, पण खरं सांगू का, भेटीचं असं काही नसतं. आवडणाऱ्या पहिल्या भेटीतही आवडून जातो आणि एखादा आवडणार नसेलच तर तो अनेक भेटी घेतल्यानंतर सुद्धा नावडताच राहतो. तो असं बोलल्यावर अपूर्वा दचकली. आपल्या मनात चालणाऱ्या गोंधळांचं, भावभावनांचं हा अगदी अचूक कसं काय वर्णन करतोय? पलीकडच्या बाजूला गार्डन आहे, पण रस्ता क्रॉस करताना जरा सांभाळूनच, गाड्या खूप स्पीडने येतात. तो एवढं बोलला तरीही अपूर्वा आपल्या विचारातच होती. रस्ता क्रॉस करताना ती गोंधळलीच नेहमीप्रमाणे. संदीपने पटकन आपला उजवा हात तिच्या उजव्या खांद्यावर हलकासा टेकवत तिला रस्ता क्रॉस करायला मदत केली.
सॉरी हं, रस्ता क्रॉस करताना माझं नेहमी असंच होतं, ती म्हणाली. काही हरकत नाही, मी होतो ना सोबत. पण एरवी काळजी घेत चला, शांतपणे तो म्हणाला. त्याच्या त्या सुलभ वागण्याचा तिला आदर वाटला. बागेत बसतानासुद्धा मध्ये काहीसं अंतर राखूनच तो बसला होता. तुमच्या शिक्षणाबद्दल आणि जेवणाबद्दलसुद्धा आई बाबा खूप कौतुक करत होते. CA होणं सोपी गोष्ट नाही, खूप पेशन्स लागतात त्याला, तो म्हणाला. पण अजून CA झाले नाही मी, पटकन करेक्शन करत ती म्हणाली. अहो होणार, नक्की होणार. देवाने इथपर्यंत आणलंय ना, पुढेही तोच नेणार. आपण आपली मेहनत करायची आणि श्रद्धा त्याच्यावर पूर्ण ठेवायची, तो म्हणाला. तुमचा देवावर बराच विश्वास दिसतोय, तिने खोचकपणे विचारलं. विश्वास नाही, श्रद्धा आहे आणि तीही पूर्ण. का, तुमचा विश्वास नाही? त्याने विचारलं. कालपर्यंत होता, पण आज मात्र उडालाय, रागानेच ती बोलून गेली. का बुवा, एवढं कोणतं मोठं दुःख देवाने पदरात टाकलं तुमच्या? त्यानेही सहजपणे विचारलं. तिने रागानेच त्याच्याकडे पाहिलं. सॉरी, जरा पर्सनल झालो. नसेल सांगायचं तर राहू दे, पण मी काहीतरी सांगू का? त्याने विचारलं. हां, ती म्हणाली. कधी काळी माझंही देवाबद्दल तुमच्यासारखंच मत झालं होतं. आपण एखाद्या गोष्टीसाठी खूप मेहनत घेतो, देवाकडे ती गोष्ट मागतो, त्यासाठी अगदी उपास तापास नवसही करतो आणि तरी देखील ती गोष्ट देव देत नाही. मग तेव्हा आपल्याला देवाचा राग येतो आणि त्याच्यावरचा विश्वास उडतो. तो बोलत होता. हा सगळं आपल्या मनातलं कसं काय ओळखतोय? राहून राहून अपूर्वाला त्याचं आश्चर्य वाटत होतं. हो ना, तुम्हालाही तसंच वाटलं होतं ना? मग तरीही तुमचा देवावर अजून विश्वास आहे? घाईघाईने तिने विचारलं. हो, कारण इतक्या अनुभवानंतर मला एक गोष्ट पूर्णपणे कळाली की जेव्हा आपण मागितलेलं देव देत नाही ना, तेव्हा त्याच्या मनात आपल्याला त्याच्यापेक्षाही काहीतरी जास्त आणि चांगलं द्यायचं असतं. Man proposes and God disposes हे अगदी खरं असलं तरी देव देताना मात्र आपल्या अपेक्षेपेक्षा विलक्षण आणि काहीतरी भरभरूनच देतो हो. अगदी खात्रीने सांगू शकतो, आपल्या प्लॅनपेक्षा देवाचे प्लॅन नेहमीच उत्तम असतात आणि आपल्या भल्यासाठी सुद्धा असतात. फक्त कधीकधी आपल्याला ते उशिरा कळतात एवढंच. एवढं बोलून मग तो थांबला. पण मग देवाकडे आपण मागायचंच कशाला? आपल्याला जे हवं आहे त्याच्यासाठी उपास तापस आणि नवस करायचे तरी कशाला? एवी तेवी त्याला जे द्यायचे तेच तो देणार आहे ना? रागाने तिने विचारलं. मग संदीप मोठ्याने हसला. तरीही आपण मागायचं, कारण तेव्हाच तर कळतं ना की आपण मागितल्यापेक्षा देवाने दिलेलं खूप खूप जास्त छान आहे म्हणून, आणि मग त्याच्यावरची श्रद्धा अधिक दृढ होते, तो म्हणाला. बरं जाऊ दे, तो विषयच जाऊ दे. तुम्हाला माझ्या संदर्भात आणखीन काही प्रश्न विचारायचे आहेत का? अर्थात तुमची इच्छा असेल तरच. हां, संदीप म्हणाला. नाही, तुमच्याबद्दल काही विचारायचं नाही मला, पण एक गोष्ट सांगायची होती. नव्हे, रिक्वेस्टच करायची होती. अपूर्वाने मन घट्ट केलं. मग सांगा ना, अजिबात संकोच न ठेवता सांगा. कसली रिक्वेस्ट? त्याने विचारलं. तुम्ही या लग्नाला नकार द्या ना प्लीज. ते ऐकून क्षणभर संदीप शांत झाला.
ठीक आहे, पण मला कारण समजू शकेल का? मी एवढ्याच करता विचारतोय कारण आमच्याकडून जेव्हा फोन गेला तेव्हा तुम्ही होकार दिला होतात आणि होकार होता म्हणूनच इथपर्यंत आलात ना? आता इथे मला दोन शक्यता दिसतात. एकतर हे लग्न करण्यासाठी तुमच्यावर कुणीतरी जबरदस्ती करत आहे किंवा मग तुमचं दुसऱ्या कुणावर तरी प्रेम आहे. त्याच्या हुशारीचं अपूर्वाला कौतुक वाटलं. पण त्याने सांगितलेल्या दोन्ही शक्यता तशा खऱ्या नव्हत्या, कारण इथे येण्यासाठी किंवा होकार देण्यासाठी तिला कुणीही फोर्स केलेला नव्हता. तिचा निव्वळ गैरसमज झाला होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिचं कुणावर तशा अर्थाने प्रेम नव्हतं. तिला संदेश आवडला होता आणि त्याच्याशी लग्न करायची तिची इच्छा होती एवढंच. पण मला तुम्ही नाही, तुमचा धाकटा भाऊ आवडतो हे ह्याला कसं सांगायचं असा प्रश्न तिला नेमका पडला होता. पण आता वेळ अटीतटीची होती. अभी नहीं तो कभी नहीं असा विचार करून मग ती बोलू लागली. खरं सांगू का, मला दुसरं कोणीतरी आवडतं, पण प्लीज ही गोष्ट कुणालाही सांगू नका, ती म्हणाली. मग त्याचा चेहरा पडला, पण लगेचच चेहऱ्यावर हसू आणत तो म्हणाला, इंटरेस्टिंग, पण मग मला आधीच नाही का सांगायचं? बरं ठीक आहे, मी लगेचच नकार देतो. मग तर तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल ना? त्याने विचारलं. माहीत नाही हो, ती असं म्हणताच तो पुन्हा आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागला. म्हणजे? त्याने विचारलं. म्हणजे मला तो आवडतो हे त्याला माहीत आहे की नाही तेही मला माहीत नाही, ती म्हणाली. अहो मग विचारा की सरळ जाऊन त्याला, संदीपने सुचवलं. तसं करता येणं शक्य नाही हो, ती म्हणाली. तुम्ही तुमच्याकडून प्रयत्न करा, बाकी देवावर सोडून द्या. मी म्हटलं ना, आपल्यासाठी जे योग्य असतं ते परमेश्वर देणारच, त्याच्या प्लॅनवर पूर्ण विश्वास ठेवा. संदीप म्हणाला. तुमच्यासाठी हे बोलणं सोपं आहे, पण आपल्याला एखादी व्यक्ती आवडते आणि तिच्याशी आपलं लग्न होऊ शकत नाही हे सत्य समोर ढळढळीत दिसत असतानाही ते ॲक्सेप्ट करणं किती कठीण असतं तुम्हाला नाही कळणार, थोड्याशा रागाने ती बोलून गेली. का नाही कळणार? मी पुरतं अनुभवतोय ते, तो म्हणाला. म्हणजे तुम्हालाही कुणी आवडतं का? तिने आश्चर्याने विचारलं. हो. कोण? तिने विचारलं. आपल्याला हे विचारता कामा नये असं वाटूनही तिने ते विचारून टाकलं होतं. आणि अचानक त्याची नजर समोर गेली. चेहऱ्यावर मोठं हसू आलं. बघा, तिचं नाव घेतलं आणि तीच समोर आली. पण आता तुम्हाला जे सिक्रेट मी सांगितलं ना ते आपल्यातच राहू दे. अपूर्वाची नजर पण समोर गेली. तिला आश्चर्याचा धक्का बसला. समोर बाईकवरून संदेश येत होता आणि त्याच्या मागे एक मुलगी बसली होती. ती खडकन उभीच राहिली. संदीपने हात केल्यावर संदेश आणि ती मुलगी पुढे आले. आपल्या भावाच्या खांद्यावर थोपटत संदेश म्हणाला, काय ब्रो, मग कुठवर आलंय?
माझं राहू दे रे, तुम्ही कुठे कुठे फिरताय ते सांगा. आणि काय गं मनस्वी, कशी आहेस? तुमचं ते नवीन गाण्याचं प्रोजेक्ट कसं चाललंय? मागे मारे म्हणाली होतीस नवीन प्रोजेक्टमधलं पहिलं गाणं पहिल्यांदा तुलाच ऐकवेन म्हणून, पण तुला काही वेळच मिळत नसेल ना? संदेशकडे पाहत मुद्दामच चिडवत संदीप म्हणाला. तसं नाही रे सँडी, खरंच खूप बिझी आहे सध्या. संदेशलाच मी किती दिवसांनी भेटतेय. पण तुला दिलेला प्रॉमिस मोडणार नाही. उद्याच घरी येईन आणि एकच का, तू म्हणशील तेवढी गाणी ऐकवीन तुला. मग तर झालं. मनस्वी मोकळेपणाने म्हणाली. मग तिचं लक्ष अपूर्वाकडे गेलं. अपूर्वा ना? संदेशने मला सांगितलं. सँडी, मस्त आहे हा चॉईस, गो अहेड, मनस्वी म्हणाली. अपूर्वाला काही कळत नव्हतं. हे सगळं काय चाललंय, हा सगळा काय गोंधळ आहे? ती कधी मनस्वीकडे, कधी संदेशकडे तर कधी संदीपकडे आळीपाळीने पाहत होती. बरं दादा, आम्ही निघतो. उगीच तुमची प्रायव्हसी डिस्टर्ब व्हायला नको, हो की नाही गं अपूर्वा? संदेश असं म्हणताच अपूर्वा गोंधळली. मनस्वी आणि संदेश बाईकवरून भुरकं निघून गेले होते आणि आता संदीप तिच्याबरोबर होता. म्हणजे तुम्हाला मनस्वी? हो, तिला एका कॉन्सर्टमध्ये पाहिलं, तिचा आवाज ऐकला आणि त्या दिवसापासून तिचा फॅन झालो होतो. कधी एकेकाळी तिच्या प्रेमातही पडलो होतो. पण नंतर कळलं की आमच्या धाकट्या बंधुराजांचं आणि मनस्वीचं एकमेकांवर प्रेम आहे म्हणून. काही वेळ त्रास झाला, मग सत्य ॲक्सेप्ट केलं आणि आपोआपच त्रास कमी झाला. पण बाप्पांवर पूर्ण श्रद्धा ठेवली. आपल्याला एखादी गोष्ट मिळत नाही तेव्हा समजायचं की देवाला त्याहून चांगलं काहीतरी आपल्याला द्यायचं असतं. तिच्याकडे पाहत तो म्हणाला. आणि ती अचानक भानावर आली. तिचं अंग शहारलं. स्वप्नाच्या जगातून ती वास्तवात आली आणि अचानक तिला समोर उभं ठाकलेलं वास्तव स्वप्नापेक्षा देखील छान दिसू लागलं. देव आपल्याला काहीतरी चांगलं दाखवायचा, द्यायचा प्रयत्न करतोय आणि आपण मात्र आपल्याच हट्टाची पट्टी आपल्या डोळ्यावर बांधून घेतली आहे. लग्नासाठी आपल्या काय अपेक्षा होत्या? आपल्याला तर हुशार, समंजस, स्टेबल, प्रेमळ, डाऊन टू अर्थ, आपल्याला समजून घेणारा, आपल्यावर आणि इतरांवरही प्रेम करणारा जोडीदार आपल्याला हवा होता. संदेशचं तर माहीत नाही, पण संदीप मात्र नक्कीच तसा आहे. आपण त्याला आवडलेलो आहोत हे त्याने एक दोन वेळा सांगायचा प्रयत्न केला आहे, पण आपण मूर्खासारखं वागत आहोत. एवढं चांगलं, श्रीमंत, समजूतदार सासर, काका काकूंसारखे सासू सासरे आणि संदीपसारखा नवरा मुलगा मिळायला नशीबच लागतं. आपण उगीचच भरकटतोय. आपल्या प्लॅनपेक्षा बाप्पांचा प्लॅन खरोखरच सरस आणि उत्तम आहे. तिला मनोमन पटलं. काय झालं? माझं बोलणं पटत नाही आहे ना? ते पटावं असा मी फोर्स नाही करणार, कारण श्रद्धा ही अनुभवाची आणि वैयक्तिक गोष्ट असते. पण तुम्ही अगदी निश्चिंत राहा, मी माझ्याकडून तरी नकार कळवेन. अगदी आता लगेच नाही कळवणार, कारण अगोदरच मी होकार कळवला आहे ना, तेव्हा नकार देण्यासाठी काहीतरी ठोस कारण आधी मला शोधावं लागेल. तेवढं तर चालेल ना? त्याने प्रेमाने विचारलं. नाही, नाही चालणार, ती पटकन बोलून गेली. आ? भुवया उंचावत तो तिच्याकडे पाहत राहिला. नाही म्हणजे नकार दिलेला नाही चालणार, ती म्हणाली.
पण मग तुम्हाला आवडलेला तो मुलगा, तुमचा प्लॅन, तुम्ही केलेला नवस? त्याने आश्चर्याने विचारलं. अहो सगळं जिथल्या तिथे राहू दे. अहो जिथे प्रश्नच चुकला तिकडे उत्तर तरी कसं बरोबर येणार? आणि तुमचं म्हणणं पटलंय मला. आपल्या प्लॅनपेक्षा देवाचा प्लॅन अधिक सरस असतो. माझ्या बाप्पांवर माझा विश्वासही बसलाय आणि श्रद्धाही. आणि यावेळेस अगदी अतूट. ती भारावून बोलत होती. मग तुमचा होकार समजायचा? ती लाजली. तिने विचारलं, इथे जवळपास बाप्पांचं कुठे देऊळ आहे का? हो, जाऊया? त्याने विचारलं. ती उठली. रस्ता क्रॉस करताना तिने अलगदपणे त्याचा हात पकडला. आता रस्ता क्रॉस करण्यासाठी ती कधीही गोंधळणार नव्हती, घाबरणार नव्हती. कारण तिला हवा असलेला आश्वासक हात तिच्या हातात होता. देऊळ समोर आलं होतं आणि तिला बाप्पाला thank you म्हणायचं होतं. का माहितीये का? तिने केलेला नवस बाप्पांनी पूर्ण केला नाही म्हणून.